नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेमधील काही महत्त्वाचे प्रश्न, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण आता आपण परीक्षेपर्यंत रोजच असा उपक्रम सुरू करतोय की महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण रोजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत, जेणेकरून एखादा टॉपिक जरी आपला क्लिअर नसेल झाला तर या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून तो आपला काय होणार आहे, टॉपिक क्लिअर होणार आहे. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलाय, एका रांगेत विराटच्या उजवीकडे पंधरा मुले आणि डावीकडे एकवीस मुले उभी आहेत. याच रांगेत मध्यभागी उभा असलेला विनीतचा क्रमांक कितवा? बघा, बुद्धिमत्तामधील रांगेतील स्थान याच्यावरील हा प्रश्न आहे. मग बघा, एका रांगेत विराटच्या उजवीकडे, रांगेचा प्रश्न आहे म्हणून आपल्याला रांग काढणं गरजेचं आहे. आता विराटच्या उजवीकडे हा आहे विराट, हा आहे विराट. आता विराटच्या उजवीकडे पंधरा मुले आहेत, विराटच्या उजवीकडे पंधरा मुले आहेत आणि डावीकडे एकवीस मुले आहेत. आपल्याला माहिती आहे आपली जी उजवी बाजू तीच पुस्तकाची उजवी बाजू आणि आपली डावी बाजू तीच पुस्तकाची डावी बाजू. आता सांगितलं याच रांगेत मध्यभागी उभा असलेल्या विनीतचा क्रमांक कितवा? आता बघा, मधला नंबर काढण्यासाठी आपल्याला त्या रांगेमध्ये एकूण किती जण आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे. मग बघा, विराटच्या अगोदर एकवीस जण, विराटच्या नंतर पंधरा जण आणि हा विराट याला सुद्धा धरायचं आहे आणि हा विराट एक, यांची बर बेरीज करूया आपण, म्हणजे एका रांगेत किती व्यक्ती आहेत आपल्याला समजेल. पाच आणि एक सहा, सहा आणि हा एक सात, दोन आणि एक तीन. एका रांगेमध्ये किती जण आहेत? सदतीस. आपल्याला मधला नंबर काढायचा आहे. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपल्याला मधला क्रमांक, मध्यभागी असलेला क्रमांक काढायचा असतो त्यावेळेस आपण याला काय करतो, दोनने भागतो. मग बघा, बे एक के बे, तीनातून दोन गेले एक राहिला, वरून घेतले हे सात. बेच्या पाड्यामध्ये सतरा नाही आहेत, मग बे आठी सोळा, सतरापेक्षा लहान आहेत सोळा, सतरातून सोळा गेले एक राहिला. आता बघा, ही तीच रांग आहे, इथे मी तीच रांग काढते. आता किती आले तिथे अठरा. बघा, हा मध्यभागी जो कोणी आहे विनीत आहे, मध्यभागी कोण आहे विनीत आहे आणि हा नंबर बरोबर आहे. याच्या हे भागाकार किती आले अठरा, मग याच्या पुढे अठरा आणि याच्या मागे अठरा. आणि मग मला सांगा याच्या पुढे जर हे अठरा जण आहेत इथपर्यंत तर हा कितवा नंबर आहे एकोणीस. मग मध्यभागी जो विनीत उभा आहे त्याचा क्रमांक कितवा आहे एकोणीसावा. बघा, अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस आणि हा एक मधला सदतीस. एकूण मुलं किती आहेत रांगेमध्ये सदतीस. आणि मधला क्रमांक आपण या पद्धतीनं काढला म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसावा. त्या विनीतचा क्रमांक आहे एकोणीसावा, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया.
दुसरा प्रश्न बघूया. एका हजेरी पत्रकात संगीताचा सुरुवातीपासून दहावा क्रमांक आहे आणि सनीचा शेवटून विसावा क्रमांक आहे. संगीता आणि सनी यांच्या नावामध्ये पंधरा मुलांची नावे आहेत, तर हजेरी पत्रकात एकूण नावे किती आहेत? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रश्न काळजीपूर्वक वाचणं. मग बघा, एका हजेरी पत्रकात, आता हजेरी पत्रकामध्ये एक, दोन, तीन असे क्रमांक असतात, पण मी इथे या पद्धतीनं काढते, हे आडवं दाखवते. सुरुवाती बघा, हजेरी पत्रकात संगीताचा सुरुवातीपासून दहावा क्रमांक आहे. हा कोणाचा नंबर आहे? संगीताचा दहावा क्रमांक आहे. आणि सनीचा शेवटून विसावा क्रमांक आहे, म्हणजे याचा शेवटून विसावा आणि संगीताचा सुरुवातीपासून दहावा. आणि सनी आणि संगीता या दोघांमध्ये एकूण मुलं किती आहेत तर पंधरा जण आहेत. तर हजेरी पत्रकात एकूण किती नावे आहेत? खूप सोपं आहे बघा. सुरुवातीला किती आहेत? संगीताचा दहावा क्रमांक आहे, म्हणजे तिचा कितवा, हे दहा विद्यार्थी झाले. आणि ह्याचा सनीचा शेवटून विसावा म्हणजे हे मागचे वीस, आणि या दोघांच्या मध्ये हे पंधरा आहेत, म्हणून मग हे काय करायचे पंधरा. या तिघांची बेरीज करायची, पाच, पाच अधिक शून्य पाच, दोन आणि एक तीन, तीन आणि हा एक चार, पंचेचाळीस. म्हणजे त्या एकूण रांगेमध्ये एकूण मुलं किती आहेत किंवा त्या हजेरी पत्रकामध्ये एकूण नावं किती आहेत तर पंचेचाळीस. मग बघा बरं, पंचेचाळीस पर्याय क्रमांक एक मध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा, या पद्धतीचे प्रश्न आपण या पद्धतीनं सोडवले तर आपल्याला काय होतं, खात्रीशीर उत्तर मिळतं. पुढचा प्रश्न बघा, रोजी पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे, ती तिच्या डाव्या बाजूने काटकोनात दोन वेळा फिरली तर तिची पाठ कोणत्या दिशेला होईल? बघा, या प्रकारचे प्रश्न सोडवताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिशेवरचा प्रश्न आहे तर आपल्याला दिशा माहीत असणं गरजेचं आहे. मग बघा, अभ्यास करताना आपल्या उजव्या हाताला पूर्व दिशा घ्यायची आणि पूर्वच्या बरोबर अपोजिट विरुद्ध दिशेला पश्चिम, खाली दक्षिण आणि वर उत्तर. आता हा प्रश्न मुख्य दिशांवर आहे, त्याच्यामुळे आपण फक्त मुख्य दिशा काढून घेतल्या. उपदिशांवर प्रश्न असतात तर आपण उपदिशाही दाखवले असतात. बघा, उपदिशा या पद्धतीने असतात, तिथे आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य या पद्धतीनं. आता जेवढं विचारलं तेवढंच आपण बघूया. रोजी पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे, म्हणजे बघा ही रोजी आहे आणि ती कुठे पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे, जसं की पेनाचं टोक बघा पश्चिमेकडे आहे, बरोबर आहे. आता तिच्या डाव्या बाजूने ती काटकोनामध्ये दोनदा वळली. आता डावा बा डाव्या बाजूने म्हणजे आपली पण डावी बाजू बघा, आपण थोडंसं असं व्हायचं आणि डावी बाजू, मग बघा हे एक नंबरला डावं आणि त्याच्यानंतर बघा हे दोन नंबरला असं डाव्याने सरकले. बघा पश्चिमेकडे होती ही इकडे एकदा आणि हे इकडे एकदा, म्हणजे इथे तिचं तोंड होतं, मग डावीकडे म्हणजे एकदा इथे हे पहिलं झालं, पहिल्यांदा वळली तेव्हा दक्षिण दिशा आली, दुसऱ्यांदा वळली तर तिचं तोंड आता कुठे झालंय असं पूर्वेकडे झालेलं आहे, बरोबर आहे. मग आता आपल्याला विचार तिच्या मागची दिशा कोणती, म्हणजे तिची पाठ कोणती आहे. जर तिचं तोंड पूर्वेला आहे तर तिचं पाठ कुठे आहे, तर कुठे आहे पश्चिमेला. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पश्चिम.
पुढचा प्रश्न बघूया आपण. रुक्साना पश्चिमेला एकोणीस किलोमीटर गेली, नंतर ती दक्षिणेला तेरा पॉईंट पाच किलोमीटर गेली, त्यानंतर पूर्वेला सात पॉईंट पाच किलोमीटर गेली, नंतर उत्तरेला परत तेरा पॉईंट पाच किलोमीटर जाऊन थांबली. तर ती मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे? जसं सांगितलंय तसं आपण हा प्रश्न काय करूया, सोडवूया. बघा, पश्चिमेला गेले म्हणजे इथे पूर्व आहे, इथे ते मूळ ठिकाण आहे तिचं, बरोबर आहे. इथून ती पश्चिमेला किती गेलेली आहे, एकोणीस किलोमीटर, एकोणीस किलोमीटर पश्चिमेला गेलेली आहे, पश्चिम इकडेच आहे. आणि त्याच्यानंतर दक्षिणेला तेरा पॉईंट पाच, मग बघा हे दक्षिणेला आली तेरा पॉईंट पाच, इथे लिहून घेऊया आपण तेरा पॉईंट पाच किलोमीटर अंतर आहे. आणि त्याच्यानंतर पूर्वेला सात पॉईंट पाच अंतरावर आलेली आहे. बघा इथे पूर्वेला किती अंतर आहे, सात पॉईंट पाच मीटर, सात पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर आलेले आहे. आणि त्याच्यानंतर उत्तरेला तेरा पॉईंट पाच गेले, परत उत्तरेला तेरा पॉईंट पाच, मग हे पण तेरा पॉईंट पाच आहे, म्हणजे पूर्ण ही कुठपर्यंत आले, इथे आलेले, बरोबर. परत तेरा पॉईंट पाच गेले, म्हणजे हे अंतर किती आहे, तेरा पॉईंट पाच किलोमीटर. आता आपल्याला विचारले मूळ ठिकाणापासून ते किती अंतरावर आहे, म्हणजे आपल्याला एवढं अंतर काढायचं आहे. आता बघा एकूण अंतर किती आहे, हे पूर्ण एकोणीस आहे, कारण का तर त्याच्यामध्ये हे अंतर आहे, आपल्याला काय करायचं आहे, एवढं काढायचं आहे. मग या पूर्ण अंतरातून हे एवढं अंतर आपल्याला वजा करायचं आहे. मग हे पूर्ण आहे एकोणीस आणि आता हे एवढं म्हणजेच बघा हे इथे आहे की नाही, समोरासमोरील बाजू कशा असतात, सेम असतात. मग हे सात पॉईंट पाच आहे, म्हणजे हे पण किती असणार आहे, सात पॉईंट पाच. मग या एकोणीसमधून काय करायचं आहे, सात पॉईंट पाच आपल्याला काय करायचं आहे, वजा करायचं आहे. मग बघा आता इथे सात पॉईंट पाच म्हणजे किती असतं, हे वर पाचशे असतं आणि इथे पुढे काही नाही म्हणजे काय करायचं, शून्य. आपल्याला माहिती आहे एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, मग एकोणीस किलोमीटर म्हणजे एकोणीस हजार मीटर आणि सात पॉईंट पाच म्हणजे सात हजार पाचशे मीटर. यांची वजाबाकी करायची, शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य. आता आपल्याला माहिती आहे शून्यातून पाच जाते म्हणजे शून्यातून पाचशे जातच नाहीत. मग आपण इकडचं एक किलोमीटर घेतो, मग आपल्याला माहिती आहे इकडचं एक किलोमीटर म्हणजे किती असतो, एक हजार असतो. मग बघा हे सगळे शून्यातून शून्य गेले शून्य राहिले, दहातून पाच गेले पाच राहिले, इथे आठ राहिले, बरोबर आहे. मग आठातून सात गेले एक राहिला आणि हा एकाशी एक आणि हे पॉईंटचे इथे पॉईंट. मग आपलं उत्तर किती आलं आहे, अकरा किलोमीटर पाचशे मीटर म्हणजे अकरा पॉईंट पाच किलोमीटर. मग बघा बरं इथे अकरा पॉईंट पाच किलोमीटर कुठे आहे, पर्याय क्रमांक तीनमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ती मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे तर अकरा पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे साडे अकरा किलोमीटर अंतरावर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, मंदाचा जन्म आठ जुलै दोन हजार सातला रविवारी झाला, तर तिचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? आता बघा ही मंदा आहे, बरोबर आहे. मंदाचा जन्म कधी झाला आहे तर मंदाचा जन्म आठ जुलै आठ जुलै दोन हजार सातला वार दिलेला आहे, वार आहे रविवार. हा जन्म झालाय. आपल्याला तिचा दुसरा वाढदिवस सांगायचा आहे कोणत्या वारी येईल, है की नाही. मग मला सांगा, मंदाचा जन्म इथे झालाय, मग आठ जुलै दोन हजार सातला जन्म, मग दोन हजार आठला तिचा काय असणार आहे, पहिला वाढदिवस. म्हणजे एक वर्ष झालं ना तिला, मग पहिला वाढदिवस आपण वर्षानेच करतो, म्हणून मग हा पहिला वाढदिवस. मग आपल्याला माहिती आहे हे साधं वर्ष आहे, मग साध्या वर्षांच्या नंतर तोच वार सामान्य वर्षामध्ये पुढच्या दिवशी एका दिवसाने पुढे जातो. मग रविवार, रविवारच्या नंतर सोमवार. हा झाला पहिला वाढदिवस. आपल्याला दुसरा सांगितलाय ना, मग दुसरा वाढदिवस तिचा कधी येणार आहे, तारीख महिना तोच आहे आठ जुलै, पण दोन हजार नऊला. आता बघा दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे. आपल्याला माहिती आहे ज्या सालाला किंवा ज्या वर्षाला चारने भाग जातो त्याला आपण लीप वर्ष म्हणतो. मग दोन हजार हे वर्ष लीप वर्ष आहे. मग लीप वर्षामध्ये तोच वार पुढच्या वर्षीचा तोच वार दोन दिवसांनी पुढे जातो. सामान्य वर्षामध्ये कसं इथे एक दिवसाने पुढे गेला, तसं हे लीप वर्ष होतं. मग लीप वर्षाचा पुढचा वार म्हणजे लीप वर्षामधला तोच वार, बघा आठ जुलै तर आठ जुलै, पुढच्या वर्षी एका वर्षाने काय होतो तो दोन दिवसांनी पुढे जातो. मग इथे आहे सोमवार, मग सोमवारच्या नंतर मंगळवार आणि मंगळवारच्या नंतर बुधवार. म्हणजे आठ जुलै दोन हजार नऊ ह्या दिवशी कोणता वार असणार आहे तर बुधवार. मग मंदाचा दुसरा वाढदिवस येणार आहे बुधवारी. मग बुधवार कुठे आहे, पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार बुधवार. पुढचा प्रश्न बघा, दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न आहे हा. एका वर्षी दोन ऑगस्टला कोणता वार होता, बुधवार होता. दोन ऑगस्टला बुधवार आहे. आणि आपल्याला विचारले चार सप्टेंबरला कोणता वार, चार सप्टेंबरला. बघा आपण दिनदर्शिकेवरचे बरेच म्हणजे दोन चार व्हिडिओ तर मी आपल्या ह्या चॅनलवर अपलोड केले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मी गणितं सोडवून घेतलेली आहेत. तुम्ही तिथे जाऊन सुद्धा ते व्हिडिओ बघू शकता, म्हणजे जास्त क्लिअरिटी येईल. आता या हाच प्रश्न मी सांगते इथे, ह्या हा प्रश्न आपण दोन पद्धतीनं सोडवू शकतो. इथे मी एकदम सोपी पद्धत सांगते, दुसरी पण पद्धत सोपी आहे पण त्याच्यापेक्षा ही सोपी पद्धत सांगते. दोन ऑगस्टला बुधवार आहे. ऑगस्ट महिना किती दिवसांचा असतो, तर ऑगस्ट महिना एकतीस दिवसांचा असतो. ऑगस्टमध्ये एकतीस दिवस आहेत. मग आपल्याला हे पाठच केलं पाहिजे आपण की एकतीस दिवसांचा महिना असेल तर एक, दोन आणि तीन तारखेचा तीन तारखेचा वार पाच वेळा येतो, हे आपल्याला माहीत पाहिजे. मग दोन तारखेला बघा म्हणजे एक तारखेचाच वार कधी येतो एकोणतीसला, दोन तारखेचाच वार तीस तारखेला, तीन तारखेचाच वार एकतीस तारखेला. म्हणजे पहिले तीन वार, पहिल्या तीन तारखेंना जो वार आहे तो शेवटच्या तीन तारखांना सुद्धा तोच वार आहे. मग बघा दोन तारखेला कोणता वार आहे, बुधवार आहे. दोन तारखेला बुधवार आहे, म्हणजे एक तारखेला कोणता वार असेल तर मंगळवार. एक तारखेला कोणता वार आहे, मंगळवार, त्याच्यानंतर बुधवार आणि त्याच्यानंतर गुरुवार. मग एक तारखेला मंगळवार तर एकोणतीस तारखेला पण मंगळवार, दोन आणि तीस तारखेला पण बुधवार, तीन आणि एकतीस तारखेला पण गुरुवार. हे झालं. आता आपल्याला काढायचं आहे काय? सप्टेंबर. ऑगस्टच्या नंतर लगेचच सप्टेंबर असतो. मग बघा एकतीस ऑगस्टला कोणता वार आहे? गुरुवार आहे. मग एकतीसच्या नंतर काय असतो? एक सप्टेंबर. मग एक सप्टेंबरला गुरुवारच्या नंतर कोणता वार? शुक्रवार. दोन तारखेला शनिवार, तीन तारखेला रविवार आणि मग चार तारखेला कोणता? रविवारच्या नंतर कोणता वार येणार आहे तर सोमवार. म्हणून मग इथे आपलं काय उत्तर आहे? त्याच वर्षामध्ये चार सप्टेंबरला कोणता वार येणार आहे तर सोमवार, पर्याय क्रमांक चार. बघा या पद्धतीने आपण सोडवून घेतलेला आहे हा प्रश्न. याही पद् याहीपेक्षा दुसरी पद्धत सुद्धा खूप सोपी आहे. आपल्याला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने आपण गणित सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. एका सांकेतिक भाषेत पाच बरोबर तेरा. बघा दिलेल्या माहितीनुसार पाच बरोबर तेरा, सात बरोबर एकोणीस, आठ बरोबर बावीस, मग एक बरोबर प्रश्नचिन्ह. आता बघा इथे प्रत्येकाचं निरीक्षण केलं आपण तर आपल्या असं लक्षात येते पाच त्रिक पंधरा, मग इथे तर तेरा आहे, मग या पंधरातून दोन वजा करा, किती आलं? तेरा आलं. मग इथे पण बघा सात त्रिक एकवीस, एकवीसमधून दोन वजा केला किती आलं? एकोणीस आलं. बघा एकोणीस वीस एकवीस बरोबर आहे. आता इथे पण बघा आठची तीन पट, आठ त्रिक किती? चोवीस, चोवीसमधून दोन वजा केले किती आले? बावीस. हम्म आता इथे पण तेच करायचं आहे, एक आहे ना, मग एक गुणिले तीन करा, एकला तीन गुणिल्यावर किती येतं? तीन, कारण प्रत्येकाची जर तीन पट केले तर एकची पण तीन पट करा, तीन आलं. त्याच्यातून किती वजा केलेत? प्रत्येकामधून दोन दोन वजा केलेत, मग याच्या पण याच्यामधून पण दोन वजा करा, तीनातून दोन गेला एकच राहिला, मग आपल्या इथे उत्तर काय आलं तर एक. मग बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये एक हे आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. एका सांकेतिक भाषेत एकला पाच म्हटले, तीनला सात म्हटलं, चारला नऊ म्हटले आणि दोनला सहा म्हटले, तर एक गुणिले दोन अधिक तीन बरोबर किती? बघा इथे आपल्याला पदावली दिली आहे की नाही, एक गुणिले दोन अधिक तीन हे आपल्याला पदावली सोडवायची आहे, पण सोडवायची कशी? एकला काय म्हटलंय? पाच म्हटले, तीनला काय म्हटलंय? सात म्हटले, चारला काय म्हटलंय? नऊ म्हटले आणि दोनला काय म्हटलंय? सहा म्हटले. मग मग बघा एकसाठी काय वापरले? पाच वापरले, मग एकच्या जागी काय लिहायचं? पाच, गुणिलेचे इथे गुणिले, दोनसाठी काय वापरले? सहा, मग इथे लिहून घ्यायचं सहा, अधिकचे इथे अधिक, तीनसाठी काय वापरले? सात. आता आपण इथे पदावली सोडताना आपल्याला गुणाकार पहिल्यांदा करतो आपण, मग पाच सक तीस, अधिकचे इथे अधिक आणि हे सात आहेत तसं, मग तीस अधिक सात बरोबर किती आलं? सदतीस. मग बघा बरं इथे पर्याय क्रमांक चार मध्ये सदतीस आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार सदतीस. बघा या पद्धतीने आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण याच पद्धतीनं प्रश्न सोडवून घेणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पटकन एक लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.